कोंबरवाडी बेल्हे येथे ऊसतोड मजुरावरती बिबट्याचा हल्ला, मजूर जखमी. शिवाजी तुकाराम गुंजाळ यांच्या ऊसाच्या शेतामध्ये ऊसतोड चालू असताना ऊसतोड मजूर टोळी ही चाळीसगाव येथील असून सुरेश नामदेव माळी या तरुणावरती बिबट्याने हल्ला केला. या मजुराच्या हाताला चावा घेतला तर डोक्याला पंजा मारून मजुराला जखमी केले. जखमीला बेल्हे येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात उपचारासाठी आणले असता त्याच्यावरती प्राथमिक उपचार केले आहेत. विघ्नहर सहकारी साखर कारखान्याचे कर्मचारी यावेळी उपस्थित होते. तर कोंबरवाडीचे ग्रामस्थ तंटामुक्ती अध्यक्ष टी एल गुंजाळ, शिवाजी गुंजाळ यांनी या कामी मदत केली. वन विभागाचे कर्मचारी अद्यापही त्या ठिकाणी आले नसल्याचे पाहायला मिळाले. त्यामुळे ग्रामस्थांनी नाराजी व्यक्त केली आहे. ब्युरो रिपोर्ट, शिवनेरी संवाद, बेल्हा.
अं, काय घटना घडली आणि कोणाच्या शेतामध्ये ऊसतोड चालू होती?
नमस्कार. अ, शिवाजी तुकाराम गुंजाळ, कोंबरवाडी यांच्या ऊसात ऊस तोड चालू असताना सकाळी आठ वाजता ते ज्यावेळेस ऊस तोडण्यासाठी लवकर आले तर ऊस तोडायला सुरुवात करत असतानाच वाघाने झेप मारून ऊस तोड्याच्या हाताचा लोचका तोडला, डोक्यावर हातावर पंजा मारला. मग तो कामगार सावध झाल्यावर त्यांनी कोयत्यानी प्रति हल्ला करीत वाघाला पळवून लावलं. त्याच्यानंतर आम्हाला समजतात लगेच आम्ही वन विभागाला कळवलं आणि त्याला घेऊन सरकारी दवाखान्यात उपचारासाठी घेऊन आलो.
कारखान्याच्या कर्मचाऱ्यांना कळवलं की नाही?
हो, त्यांना पण कळालं, ते पण आलेले आहे तिथं.
वन विभागाचा कोणी आलं की नाही?
वन विभागाला फोन केलेला आहे, ते पण पाच मिनिटात येतील.
जास्त लागलं आहे का?
हो, हाताचा लोचका तोडलेला आहे आणि डोक्याला अ, खांद्याला खरचटलेली, पंजा मारलेला.
अं, ऊसतोड मजूर आपल्या समवेत आहेत. अं, दादा, तुमचं गाव कुठलं आहे?
चाळीसगाव.
आणि किती वाजता तुम्ही तिथं हजर होते का घटना घडली तेव्हा?
नाही, मी जात होतो. साडेआठ वाजता लागले होते तोडायला ते.
हं, हं.
ऊस उलटा पडल्यामुळं ते पुढं जाऊन एक एक खांड पाडत पाडत तोडत होते ऊस.
पण असं घडलं कसं काय हो? तिथं बिबट्या लपलेला होता का?
लपलेला होता तो, मागून आलाय.
पाठीमागून आला.
हां.
आता याचं नाव काय आहे?
सुरेश नामदेव माळे.
सुरेश अं, भाऊ, काय करत होता तू? कसा झाला हल्ला तुझ्यावर?
मी अ, तोंडावर ऊस पडलेला होता, तर मध्ये गेलो मधून तोडायला.
हं. आतमध्ये घुसला होता का तू?
आतमध्ये गेला.
शेजावर नव्हता का तू?
शेजा ते तोंडावर पडलेला होता ऊस.
हां हां.
मग तिकडून जाऊ बा तोडायला मधून असं मधून आत गेलो, तिथं बसलेला होता वाघ.
म्हणून आत घुसला तू? हां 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 तुझ्यावर मागून हल्ला केला ते.
त्याच्याने मागून लगेच माझ्यावर हमला केला.
आणि मग तू काय केलं?
हातात कोयता होता, त्याला काय हो काय केला, त्याने धरलं माझ्या हाताला.
हं. पै दाताचा वा चावा घेतला आहे तुझ्या का पंजाने मारलं आहे?
दाताचा पंजा इथं मारलाय बा त्याने.
दाताचा चावा घेतला. हां हां. आणि पळून गेला का लगेच?
पळून गेला.
बरोबर. माणसं माणसं नव्हती का तुझ्याबरोबर कोणी?
तसंच मी मागं आलो. नाही, माणसं नाही होते.
तू एकटाच आत घुसला होता का?
एकटा होता.
काय तुझं नाव काय?
सुरेश नामदेव माळी,
गाव?
चाळीसगाव.
दिसतात, रात्रीचे दिसतात, म्हणजे आम्हाला भीती वाटायला लागली आता जायला बुवा शेतांनी सुद्धा. म्हणजे
वन वन विभाग त्याच्याकडे कोणत्या नजरेने पाहतो?
नाही येतेच नाही वन विभागावाले. सांगून कंटाळलो, नुसतं बघू करता करू, बाकी काहीच कारवाई नाही, पिंजरे नाही, काय नाही किंवा काहीच नाही. ते सांगतात तुम्हीच तुमची दक्षता घ्या, एवढं सांगतात बघ.
आज तो त्याच्या संरक्षणाला कोयत्यामुळे तो वाचला, तर बाकीचं तुम्ही काय सांगाल?
आता तो कोयत्यामुळे वाचला ना, एखादा बरीचशी माणसं अशी एकटा असता त्याचा जीव गेला असता ना, कळलं सुद्धा नसतं. किंवा आमच्या वाडीतल्या सुद्धा एखाद्या ग्रामस्थाला जीव गेला असता, कळलंच नसतं आम्हाला कोणाला.